नंदीवाले समाजाचा रोहित पाटील यांना जाहीर पाठिंबा. नामदेव पवार. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार रोहित पाटील यांना नंदीवाले समाजाने जाहीर पाठिंबा दिला. समाजाचे ज्येष्ठ नेते नामदेव पवार यांनी पाठिंबाचे पत्र रोहित पाटील यांना सुपूर्द केले. या संदर्भात नामदेव पवार यांनी महाराष्ट्र मराठी न्यूजला दिलेली प्रतिक्रिया पाहुयात. नामदेव पवार काय म्हणाले?
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणुकीमध्ये आज रोहितदादा पाटील आज कुमठे येथे प्रचार शुभारंभासाठी हजर झाले होते. या प्रचार शुभारंभामध्ये वाले समाज अध्यक्ष नामदेव पवार यांनी रोहितदादा पाटील यांना पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. तर त्याबद्दल त्यांच्याकडून आपण एक दोन शब्द जाणून घेऊया.
रोहित आर आर पाटील, आम्ही आर आर आबापासून आमच्या तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये आर आर आबापासून आम्ही आबांना सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आमदारकीला आणि आता त्यांचे चिरंजीव रोहित आर आर पाटील यांना सुद्धा आमचा पूर्ण तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये जाहीर नंदीवाली समाजाचा पाठिंबा आम्ही दिलेला आहे आणि आमचा समाज बांधव सगळा प्रामाणिक समाजातून आमच्या काम होणार आहे. आम्ही कुणाच्या गुंडागर्दीला, दडपशाहीला, धमकीला घाबरणारे नाही. आम्हाला एक वेळा आम्ही सुमनताईंना पण आमदार केलेला एक वेळा समाजाने आहे आणि आता रोहित पाटलांना पण भरघोस मतानं आम्ही आमदार म्हणून आमच्या समाजाच्या पाठिंब्यावर आम्ही निवडून आणणार आहे.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.